नमस्ते. चला तर आज आपण बनवूया मस्त खमंग आणि चवदार अशी वाटलेल्या डाळीची अळूवडी. करायला पण एकदम सोपी. तर रात्रभर इथं मी चणा डाळ भिजवून घेतलेली आहे पाण्यामध्ये आणि आता या डाळीमध्ये घालण्यासाठी थोडीशी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि थोडीशी दोन मिरच्या घातलेल्या आहेत हिरव्या आणि थोडीशी जिरे घालायची. बेसनच्या आळूवडीपेक्षा ही आळूवडी करायला पण एकदम सोपी आणि खायला एकदम चवदार लागते. त्याच्यामुळं मी वाटलेल्या डाळीची आज वा अळूवडी करणार आहे. तर हे वाटण वाटून घेतलेले, ओबडधोबड जास्त पण बारीक नाही वाटायचं. आणि ही जी भिजवलेली चणा डाळ आहे ती आता आपण ह्याच्यामध्ये मिक्सरला वाटून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी दोन चमचे, जास्त पाणी घालायचं नाही. असं घट्टच वाटून घ्यायचं आहे आपल्याला डाळ, जास्त पण बारीक नाही वाटली तरी चालेल. आणि आता ह्याच्यामध्ये हे जे करून घेतलेले हिरवी मिरचीचं वाटण ते घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि मीठ घालायचं आणि छान या डाळ वाटलेल्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये एक चमचा लिंबू रस घालायचा आहे, कारण आळू जो आहे तो घशामध्ये खवखवतो, त्याच्यामुळं आपण लिंबू रस नक्की घाला तुम्ही न विसरता. आता पानं आपण स्वच्छ धुवून पुसून घेतलेले इथं, तर असं पान पालथं ठेवायचं आणि त्याच्यावर हे आपण जे वाटण करून घेतलेले डाळीचं ते छान असं पातळ लावून घ्यायचं आहे. तुमची पानं जर मोठी असतील तर एकाच पानाची घडी करायची, पानं ही छोटी आहेत त्याच्यामुळं मी आणखी एक पान वरून ठेवलेलं आहे. जास्त ज्यांना तेलकट वगैरे तळलेले आवडत नाही त्यांच्यासाठी ही वडी एकदम छान आहे, चव तर खूपच छान लागते वाटलेल्या डाळीमुळं. तुम्ही नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता दुसरी वडी करून घेते मी, एक वडी करून झालेली आहे आपली. तर परत दुसरं पान ठेवायचं आणि अशा छान मस्त पातळ पीठ लावून वड्या करून ठेवायच्या. तर ही वडी ज्वारीची भाकरी, चपाती किंवा डाळ भात ह्याच्याबरोबर सुद्धा तोंडी लावायला खूप छान लागते. वेळ पण जास्त लागत नाही, तेल पण फक्त चार चमचे तेलामध्ये ह्या आळूवड्या तयार होतात. तर दोन तीन आळूवड्या करून झालेल्या आहेत आपल्या आणि आपल्या आता पूर्ण वड्या झालेल्या आहेत तळून. आता घेऊ आपण आपण ही वडी तव्यामध्येच तळून घेणार आहोत, जास्त तेल नाही टाकायचं, दोनच चमचे तेल टाकलेले आणि ह्या वड्या अशा लाईनने ठेवून द्यायच्या. खूप छान चवदार लागते, करून बघा तुम्ही एकदा ही वडी. आणि आता वरून पण थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं एक मिनिट परतल्यानंतर आता हे वड्या अशा पलटी करून घ्यायच्या. तर बेसनची आपण आळूवडी करतो त्याच्यापेक्षा वाटलेल्या डाळीची खूपच छान आणि खमंग लागते. नक्की करून बघा तुम्ही. वरून आता आणखी परत थोडंसं तेल टाकते, तुमच्या आवडीनुसार तेल, जास्त तेलकट वगैरे तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही तेल वापरू शकता. पण ह्या आळूवडीला जास्त तेल लागत नाही, चार चमचे तेल बस होतं आणि खायला खूप छान खमंग लागतात. गरम गरम पण छान लागतात आणि दुसऱ्या दिवशी पण शिळी झाल्यानंतर ही वडी खूपच छान खमंग लागते एकदम. बघा मस्त अशा सोनेरी कलरवर आपण करून घ्यायच्या. गॅस कमी करायचा, जास्त पण करपवायच्या नाही तर थोडंसं सोनेरी कलरवर झाल्या की काढून घ्यायच्या. मस्त डाळ भात वगैरे बघा अशा मग झाल्या आपल्या वड्या तयार. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा.